वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। हस्ते जलमादायो एवं ग्रहगणगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ। विवाह संस्कार कर्म सांगता सिद्ध्यर्थं संपूर्ण फल प्राप्त्यर्थं अखंड सौभाग्य लाभार्थं वैवाहिक जीवनमध्ये सुखशांती लाभार्थं सप्तपादाचल देवतानां पूजनं च करिष्ये। सप्तपादाचल देवताभ्यो नमो नमः। गंधाक्षतपुष्पैः संपूज्य सप्तपादाचल देवताभ्यो नमो नमः। मंगलद्रव्यम् अर्पयामि। हे बघा, सप्तपदी म्हणजे काय? सप्तपदी म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश। सप्तपदी म्हणजे काय? वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश। तर तो प्रवेश सुखमय झाला पाहिजे। जसं आपण एखाद्या वास्तूमध्ये राहण्यासाठी सुरुवातीला गणेश पूजन, कलश पूजन करतो, म्हणजे ते घर आपल्यासाठी शुभ होतं। तर त्याचप्रमाणे सप्तपदी म्हणजे काही मंत्र आहेत,
तर त्या मंत्रांद्वारा जर आपण वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश केला तर आपलं वैवाहिक जीवन सुखमय होतं। आणि त्यावेळेला जसं आपलं
कन्यादान झालं तर कन्यादानाच्या वेळी वराकडून वचन घेतलं जातं की आयुष्यभर मी वधूचा, माझ्या प्रिय पत्नीचा सन्मान करेल, तिला सांभाळेल, हे वचन घेतलं जातं। तर त्याचप्रमाणे दोघांनी वैवाहिक जीवनामध्ये कसं राहायचंय, वधू वराशी वैवाहिक जीवनामध्ये कशी वागेल आणि वर वधूशी वैवाहिक जीवनामध्ये कसा वागेल हे सांगते सप्तपदी। तर म्हणून आपल्याला तो विधी करायचा आहे। हा वैवाहिक संस्कारमधला, विवाह संस्कारमधला अत्यंत महत्त्वाचा विधी आहे। तर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे एक एक मंत्र म्हटला जाईल। मग सुपारी जी आहे ती ओलांडायची आहे आणि त्यावेळेला तुमच्यावर पुष्पवर्षाव होईल। पुष्पवर्षाव म्हणजे ते सर्व तुमचं स्वागत करत आहे।
आणि मग त्या एका वचनाचा अर्थ सांगितला जाईल. मग दुसरा मंत्र, मग तिसरा मंत्र. त्या मंत्रांचा अर्थ कळणं पण आपल्याला गरजेचं आहे. आलं लक्षात? तर तो मंत्र म्हटला जाईल, सुपारी ओवाळल्यानंतर त्या मंत्राचा अर्थ सांगितला जाईल आणि मग दुसरी सुपारी. जरा बँडवाल्यांनी 2 मिनिटं थांबून घ्यायचंय. बँडवाले चला, पहिलं पाऊल. ओम मिष्टान्नव्यंजनादीनि काले संपादये तव आज्ञा संपादिनी तुभ्यं कन्या चैकपदे ब्रवीत. ओम एकमिषे विष्णुस्त्वा नयतु. पहिलं पाऊल तुम्ही टाकलेलं आहे वैवाहिक जीवनामध्ये. पहिल्या पावलामध्ये तुम्ही त्यांना काय वचन दिलेलं आहे की आजपासून भविष्यामध्ये माझ्या मिस्टरांना, माझ्या पतींना तिखट गोड जे काही आवडेल ते मी त्यांना बनवून खाऊ घालेल. जे त्यांना आवडणार नाही ते घरात बनणार नाही. असं पहिलं वचन तुम्ही त्यांना दिलंय बरं का, लक्षात ठेवायचंय. चला आता दुसरं वचन. ओम शुचिशृंगारभूषाहं वाङ्मनः काय कर्मणः नाहं परतरं गच्छे द्वितीये सा ब्रवीदिदम्. ओम द्वे ऊर्जे विष्णुस्त्वा नयतु. दुसरं पाऊल टाकलेलं आहे. दुसऱ्या पावलामध्ये तुम्ही काय वचन दिलेलं आहे त्यांना की आजपासून तुम्हाला माझ्या अंगावर जे अलंकार आवडतील, माझ्या अंगावर जे कपडे आवडतील ते मी घालेल. तुम्ही सांगितलं हा ड्रेस चांगला नाही, ही साडी चांगली नाही, कॅन्सल. हा अलंकार चांगला नाही, कॅन्सल. हा, तर तुमच्या मनाप्रमाणे मी वागेल, असं दुसरं पाऊलमध्ये सांगितलेलं आहे. चला तिसरं वचन. ओम सुख दुःखादि कर्माणि मोक्षेऽहं च त्वया सह मनसातीव शुद्धाहं तृतीये सा ब्रवीदिदम्. ओम त्रीणि रायस्पोखाय विष्णुस्त्वा नयतु. तिसरं वचन काय दिलेलं आहे की आजपासून भविष्यात दोघं जण एकमेकांशी, तुम्ही त्यांच्याशी सुखामध्येही मी तुम्हाला साथ देईल आणि आपल्यावर दुःख येणार नाहीतच, पण जे काही छोटे दुःख आले तर त्याच्यातही मी तुमच्या पाठीशी उभी राहील, असं तुम्ही त्यांना तिसरं वचन दिलेलं आहे. सुख आणि दुःखामध्ये मी तुमच्या पाठीशी उभी राहील, तुम्हाला साथ देईल. हा, चला चौथं.
ओम यज्ञादीनि च कर्माणि श्रौतस्मार्त क्रमेण तु त्वया सह प्रकुर्वेऽहं तुरीये सा ब्रवीदिदम्। ओम चत्वारि मायो भवाय विष्णुस्त्वा नयतु। या ठिकाणी आपण चौथं पाऊल टाकलेलं आहे. चौथ्या पावलामध्ये काय वचन दिलेलं आहे की आजपासून भविष्यात आपल्या घरामध्ये जे काही यज्ञकर्म होतील, जे काही पूजा कर्म होतील, तर मी आता तुमच्याबरोबर सहचारिणी म्हणून बसणार आहे आणि तेवढं नुसतं बसून मला अर्ध पुण्य मिळणार आहे, पण पूजेची सगळी तयारी करण्याची जबाबदारी मात्र माझी, तुम्ही काही नाही करायची. आलं लक्षात? पण आतापासून आपण जोडीने पूजेला बसायचं, जोडीने यज्ञाला बसायचं आहे. हां, चला आता पुढचं आणि अत्यंत महत्त्वाचं वचन पाचवं. ओम गारे हस्ती च साहाय्यं सुखदुःखानुवर्तिनी वंशवृद्धिं करिष्यामि पंचमी सा ब्रवीदिदम्। ओम पंचपशुभ्यो विष्णुस्त्वा नयतु। पुढे या, पाचवं पाऊल टाकलेलं आहे आणि मी सांगितलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण का की याच्यामध्ये वंशवृद्धीचाही विषय सांगितलेला आहे. तर आजपासून तुम्ही त्यांना सांगितलंय की आपली एक अजून जबाबदारी आहे, ती म्हणजे आपला वंशाचा वाढ करणे, वंशाचा विस्तार करणे. आता किती मुलं आणि किती मुली हे तुम्ही ठरवा, आलं का लक्षात? तर वंशवृद्धी ही करणं ही आपली जबाबदारी आहे. हां, चला पाचवं पाऊल टाकलेलं आहे. आता सहावं. ओम दुःखं चैव सदारिद्र्यं सुखं चैव सुशोभनं सुखे दुःखेप्यहं मित्रं षष्ठे वै सा ब्रवीदिदम्। ओम षड् ऋतुभ्यो विष्णुस्त्वा नयतु। सहावं पाऊल टाकलेलं आहे. सहाव्या पावलामध्ये तुम्ही त्यांना काय वचन दिलेलं आहे की वैवाहिक जीवनामध्ये मी तुमच्या सोबत राहील. कशी सोबत राहील? एका मित्राप्रमाणे. जसं एखाद्या मुलाला एक जवळचा मित्र असतो, तर त्याचप्रमाणे मी तुमच्या जवळच्या मित्राप्रमाणे मी तुमच्या सोबत राहील आणि तुम्हाला साथ देईल, असं सहावं वचन तुम्ही त्यांना दिलेलं आहे. हां, हे सगळे वचनं लक्षात ठेवायचे बरं का. चला सातवं, चला सातवं पाऊल. ओम पतिस्त्वंच तथा स्वामी मह्यं देवैः समर्पितः वंदनीय सदा मह्यं सखे सप्तपदा भव. ओम सखे सप्तपदा भव सा मामनुव्रता भव विष्णुस्त्वा नयतु.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सातवं, एक हात जोडा. या ठिकाणी सातवं पाऊल जे आहे हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. शेवटचं वचन दिलेलं आहे. काय दिलेलं आहे की आजपासून तुम्ही त्यांना सांगितलेलं आहे की माझ्या जीवनात आजपासून सगळ्यात मोठा देव म्हणजे माझा पती, पती परमेश्वर. तर त्यामुळे उद्यापासून रोज सकाळी त्यांना अभिषेक घालायचा असं नाही, पण परमेश्वराप्रमाणे त्यांची काळजी घ्यायची. हा, हे सातवं वचन दिलेलं आहे. आणि इथे सप्तपदी आणि आपले विवाहाचे सगळे विधी संपन्न झालेले आहे. आता गुरुजी सांगतात त्याप्रमाणे ध्रुव ताऱ्याचं दर्शन घ्यायचंय.
ठीक. तर या ठिकाणी लग्नाची संपूर्ण विधी ही संपन्न झालेली आहे. तर मी विनंती करतो वर आणि वधूला आशीर्वाद देण्यासाठी येणाऱ्या एक 10 मिनिटांमध्ये आपण रिसेप्शनाचा कार्यक्रम सुरू कर.